यंग ओल्ड यांना मी चिठ्ठी चिठ्ठी विनवणी बोलवत आहे. सिद्धेश कालेबद्दल मयूर बोलवतो. चालेल. निलेश बागवे, स्पार्टन इलेव्हनचे कर्णधार असतील निलेश बागवे. प्राइस पाचशे. कृपया करून बीट सुरू करावी. अधिराज इलेव्हन यांचा हात वरती आलेला आहे पाचशे पॉईंट साठी. अधिराज इलेव्हन पाचशे पॉईंट एक, अधिराज इलेव्हन पाचशे पॉईंट दोन आहे कोणी? आणि पाचशे पॉईंट तीन Jignesh Patil sold to Adhiraj eleven. जोरदार टाळ्या. Player right hand batsman, best price पाचशे. अद्विक इलेव्हन इंटरेस्टेड आणि अद्विक इलेव्हन यांनी हात उचलला आहे पाचशे पॉईंट साठी. अधिराज इलेव्हन हजार पॉईंट, खरात वॉरियर्स पंधराशे पॉईंट, अद्विक इलेव्हन दोन हजार पॉईंट, राजरथ हॉकर्स अडीच हजार पॉईंट आणि अद्विक इलेव्हन यांनी पुन्हा हात उचलला आहे तीन हजार पॉईंट साठी फॉर आयुष खरात. तीन हजार पॉईंट आणि साडेतीन हजार पॉईंट खरात वॉरियर्स, साडेतीन हजार पॉईंट, साडेतीन हजार एक, साडेतीन हजार दोन. आहे का कोणी? पैसे उरलेत का कोणचे? आणि साडेतीन हजार तीन आयुष खरात सोल्ड टू खरात वॉरियर. जोरदार टाळ्या. साडेतीन हजार point Ayush Kharat for Kharat warriors.
आणि Tanish Keluskar right hand batsman, right hand batsman Tanish Keluskar, best price is पाचशे. आणि हा एकच प्लेअर उर्वरित असल्या कारणाने हा प्लेअर राजरथ हॉकर्सला सोल्ड करण्यात येईल.
मस्त खेलता हो.
पाचशे point. Tanish Keluskar to Rajrath Hawker sold out. आणि अंडर ट्वेंटीचे ऑप्शन संपलेले आहे. एक तेरा हजार पॉईंट सोबत हातवरती खरात वॉरियर, तेरा हजार पॉईंट, तेरा हजार पॉईंट एक, तेरा हजार पॉईंट दोन, अद्विक इलेव्हन चौदा हजार पॉईंट, व्हॅल्यू वाढली. चौदा हजार पॉईंट एक, पंधरा हजार पॉईंट सोबत खरात वॉरियर्स. ऐकत नाही, ऐकत नाही, ऐकत नाही. पंधरा हजार पॉईंट सोबत हात वरती आलेला आहे खरात वॉरियर्स. पंधरा हजार पॉईंट एक, पंधरा हजार पॉईंट दोन आणि पंधरा हजार point three. Vinay Bandekar sold to Kharat Warriors. अभिनंदन. आवडता संघाने हात वरती करावा आणि माझी किंमत जरा वाढवावी. अद्विक इलेव्हन पाचशे पॉईंट साडी हात वरती, पाचशे पॉईंट प्रमोद खरात अद्विक इलेव्हन वाढव ना. पाचशे पॉईंट एक करा मारा. पाचशे अधिराज हजार पॉईंट साठी हात वरती. स्पार्टन पंधराशे पॉईंट सोबत हात वरती. खरात वॉरियर्स दोन हजार पॉईंट, खरात वॉरियर्स दोन हजार पॉईंट, दोन हजार एक, दोन हजार दोन. स्पार्टनचा पुन्हा एकदा हात वरती, अडीच हजार पॉईंट, अडीच हजार पॉईंट सोबत हात वरती आलाय स्पार्टनचा. कृपया करून लक्ष द्या, कॅप्टन आणि ओनरच बसेल, बाकी सगळ्यांनी कुठे पण बसा, तिकडे तिकडे. किती होते? अडीच हजार पॉईंट सोबत स्पार्टनचा हात वरती होता प्रमोद खरातसाठी. मॅगी आलाय. अडीच हजार पॉईंट एक, अडीच हजार पॉईंट दोन आणि अडीच हजार पॉईंट तीन. मी झालो स्पार्टनचा आजपासून. धन्यवाद.
आणि आता सुरुवात हो- होत आहे आनंदनगर मधील गोलंदाजाची. गोलंदाज, गोलंदाज साठी जोरदार टाळ्या. गोलंदाज, ओ, आपल्या आनंदनगर मधील सर्वांचे प्रिय bowler Vinayak Mestri, best price five hundred, सर्वांचे आवडते. आनंदनगर किंग्स फाय हंड्रेड पॉईंट साठी हात वरती. त्यानंतर अद्विक इलेव्हनचा हजार पॉईंट साठी हात वरती. राजरथ हॉकर्स पंधराशे पॉईंट, खरात वॉरियर्स दोन हजार पॉईंट, स्पार्टन अडीच हजार पॉईंट, त्यानंतर अद्विक तीन हजार पॉईंट, आनंदनगर किंग्स साडेतीन हजार, साडेतीन हजार एक, साडेतीन हजार दोन. खरात वॉरियर्स यांचा हात वरती आला आहे चार हजार पॉईंटसाठी. आणि त्यानंतर रायझिंग स्टार साडेचार हजार point, Anandnagar Kings five thousand point, पाच हजार पॉइंट एक. स्पार्टन्स यांचा हात वरती आला आहे साडेपाच हजारासाठी. Anandnagar king six thousand point, सहा हजार पॉइंट एक, सहा हजार पॉइंट तुमचाच आहे लास्ट सहा हजार साठी. सहा हजार पॉइंट एक, सहा हजार पॉइंट दोन, रायझिंग स्टार साडेसहा हजार, अद्विक इलेव्हन सात हजार पॉईंट साठी हात वरती केलाय. आणि त्यानंतर साडेसात हजारासाठी हात वरती आलेला आहे स्पार्टनचा. साडेसात हजार एक, साडेसात हजार दोन, साडेसात हजार साठी हात वरती आहे स्पार्टनचा. कोणी आहे का साडेसातच्या वरती? आनंदनगर किंग आठ हजार पॉईंट. विचार करावा लागतो, विचार लोक. साडेसात हजार पॉईंट साठी आनंदनगर किंग्स, साडेसात हजार एक, साडेसात हजार दोन आणि आठ हजार पॉईंट साठी हात वरती आलाय खरात वॉरियर्सचा. आठ हजार पॉईंट एक, आनंदनगर किंग्स साडेआठ हजार पॉईंट, किंग्स the Kings साडेआठ हजार, खूप मोठी रक्कम आहे साडेआठ हजार. साडेआठ हजार एक, साडे माडे आठ हजार दोन. आणि आहे का पैसे बॅलेन्स? साडे आठ हजार तीन. Vinayak Mestri sold to Anandnagar king. जोरदार टाळ्या. साडेआठ हजार माहिती. मी सगळा एकटा करू शकतो, मी सगळा एकटा करू शकतो. माझा फॉर्म कॅन्सल करा. मला नाही घेतलं तर मॅच व्हायला देणार नाही. आपला आवडता Vinayak Surve, Vinayak Surve bowler, base price five hundred. पब्लिकची demand fast कर, फास्ट बॉल टाकू. विनायक सुर्वे बेस्ट प्राइस पाचशे. इंटरेस्टेड क्लब सिद्धी इलेव्हन पाचशे पॉईंट सोबत हातवरती. हजार पॉईंट आद्विक इलेव्हन. आनंदनगर किंग्स पंधराशे पॉईंट, पंधराशे पॉईंट एक, पंधराशे पॉईंट दोन. खरात वॉरियर्स दोन हजार पॉईंट, खरात वॉरियर्स दोन हजार पॉईंट एक, दोन हजार पॉईंट दोन. शांतता. आणि दोन हजार पॉईंट तीन Vinayak Surve sold to Kharat Warriors for three thousand point. जोरदार टाळ्या. जे कोणी इंटरेस्टेड असतील त्यांनी हात उचलावा. आनंदनगर किंग्स पाचशे पॉईंट फॉर दिलीप वाघात. रायझिंग स्टार हजार, हजार point rising star. Rajrath hawkers पंधराशे पॉईंट. अधिराज इलेव्हन दोन हजार पॉईंट. अरे आद्विक इलेव्हन अडीच हजार पॉईंट. दिलीप वाघासाठी अडीच हजार पॉईंट. आद्विक इलेव्हन तीन हजार पॉईंट. खरात वॉरियर्स साडेतीन हजार पॉईंट. Rising star.
ऍट अ टाइम तीन हात उचलले जातात. आणि चार हजार आद्विक इलेव्हन साठी. त्यानंतर खरात वॉरियर आहे का बीडमध्ये आहे? साडेचार हजार Kharat warrior. Advik eleven, Adhiraj sorry Adhiraj eleven पाच हजार पॉइंट, पाच हजार एक. आद्विक इलेव्हन साडेपाच हजार, सहा हजार रायझिंग स्टार, सहा हजार एक, सहा हजार दोन. खरात वॉरियर्स साडेसहा हजार, साडेसहा हजार एक, साडेसहा हजार दोन. Any interested? साडेसहा हजार तीन. आणि Dilip Hogat sold to Kharat warriors, कृपया याची नोंद घ्यावी. जोरदार टाळ्या दिलीप होगातसाठी. नंतर अद्विक इलेव्हन यांच्याकडे पण नऊ प्लेअर आलेले आहेत, सात हजार पाचशे बॅलन्स आहे, बरोबर आहे का? त्यानंतर अधिराज इलेव्हन यांच्याकडे सुद्धा सात प्लेअर आलेले आहेत आणि बॅलन्स रक्कम आहे अकरा हजार. आणि आनंदनगर किंग्स यांच्याकडे सुद्धा नऊ प्लेअर आलेले आहेत, बॅलन्स रक्कम आहे सहा हजार. सिद्धी इलेव्हन यांच्याकडे सात प्लेअर आलेले आहेत आणि बॅलन्स रक्कम आहे दहा हजार. राजरथ हॉकर्स यांच्याकडे आठ प्लेअर आलेले आहेत आणि बॅलन्स रक्कम आहे साडेआठ हजार. खरात वॉरियर्स यांच्याकडे आलेले आहेत नऊ प्लेयर्स टोटल आणि उर्वरित रक्कम आहे साडेसात हजार. हा हा बाकी आहेत, बाकी साडेसात हजार बाकी आहेत, बरोबर आहे का दादा? तुझे प्लेअर झालेत नऊ, नऊ प्लेअर झालेत, बॅलन्स रक्कम आहे साडेसात. आणि त्यानंतर आहे रायझिंग स्टार यांनी घेतलेले आहेत फक्त पाच प्लेअर आतापर्यंत, उर्वरित रक्कम अठरा हजार पाचशे. धन्यवाद. दोन मिनिटं देतो मी तुम्हाला विचार करण्यासाठी, त्यानंतर पुन्हा ऑप्शन सुरू होईल अनसोल्ड प्लेअरचं. आणि पुढील प्लेअर आहे कार्तिक सांत्रा, पाहिजे का सांत्रा? हॅलो, पाचशे पॉईंट एक, पाचशे पॉईंट दोन. सिद्धी इलेव्हनने हात वरती केलाय पाचशे पॉईंट साठी. पाचशे पॉईंट एक, पाचशे पॉईंट दोन आणि पाचशे पॉईंट तीन. Kartik Chandra sold to Siddhi eleven with पाचशे पॉईंट.
Shoaib Khan is a very good player. इच्छुक मालकांनी हात वरती करावा. रायझिंगने हात वरती केला पाचशे पॉईंट सोबत. हजार पॉईंट अधिराज इलेव्हन, हजार पॉईंट. पंधराशे पॉईंट रायझिंग, दोन हजार पॉईंट अधिराज. सिद्धी अडीच हजार पॉईंट, तीन हजार पॉईंट रायझिंग,
हॅलो रुपेश,
साडेतीन हजार पॉईंट अधिराज, चार हजार पॉईंट रायझिंग, साडेचार हजार पॉईंट अधिराज, पाच हजार पॉईंट रायझिंग, साडेपाच हजार पॉईंट सिद्धी इलेव्हन, सहा हजार पॉईंट अधिराज, साडेसहा हजार पॉईंट रायझिंग,
सत्तावीसला संडेला आहेस ना? अरे मध्ये घेते तुला. ना. ए एक एक एक.
सात हजार पॉईंट सोबत सिद्धी इलेव्हन,
हॅलो, हा आहेस ना?
साडेसात अधिराज, आठ हजार रायझिंग,
हा ठीक आहे, चालेल.
साडेआठ हजार सिद्धी, नऊ हजार अधिराज, साडेनऊ हजार रायझिंग,
चालू आहे बोली, चालू आहे. तुम्ही आउटसाइड मध्ये बोली चालू आहे. तू आहे, कार्तिक.
दहा हजार पॉईंट सोबत हात वरती आला अधिराजचा, अकरा हजार पॉईंट रायझिंग,
आता बघू, आता ती चालू आहे, बोली चालू आहे, बघू.
अकरा हजार पॉईंट सोबत हात वरती आला रायझिंगचा, अकरा हजार पॉईंट एक, अकरा हजार पॉईंट दोन आणि अकरा हजार पॉईंट तीन. Shoaib Khan sold to Rising Star. Congratulations Rising. Shoaib Khan it sold to Rising Star with the amount of eleven thousand rupees. Congratulations. Next, Nikhil Dada Panchal याला घेऊन टाका. निखिल दादा पांचाळ पाचशे पॉईंट. कृपया करून हात वरती करावे ज्यांना कोणा पाहिजे असेल त्यांनी. पाचशे पॉईंट एक, पाचशे पॉईंट दोन. अरे घ्या ना कोणतरी, अरे कोणतरी घ्या ना, अरे घे ना. पाचशे पॉईंट तीन, पुन्हा एकदा अनसोल्ड, पुन्हा एकदा अनसोल्ड. नेक्स्ट, दोन वेळा झाला निखिल कोणी घेतला नाही. कृष्णा गावकर यांचा फोटो अवेलेबल नाहीये. इच्छुक मालकाने हात वरती करावा. कृष्णा गावकर, कृष्णा गावकर पाचशे पॉईंट एक, कृष्णा गावकर पाचशे पॉईंट दोन. अरे घ्या ना भाई, कृष्णा गावकर संपले, ते तेच आहे. कृष्णा गावकर पाचशे पॉईंट भाई, कृष्णा गावकर पाचशे पॉईंट, कृष्णा गावकर पाचशे पॉईंट तीन, unsold. Once again. Praveen Panchal, Praveen Panchal sold to Rajrath. कृपया करून नोट करावे. Praveen Panchal sold to Rajrath, पाचशे पॉईंट. प्रवीण पांचाळ राजरथ.
आणि आता जे बाकी आहे,
जितेंद्र मंडल, कृष्णा गावकर.
जितेंद्र मंडल आणि कृष्णा गावकर बाकी आहे. हा खेळू एक बाकी आहे ना. Krishna Gaonkar sold to Rising. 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 आणि आता एकच प्लेअर बाकी आहे, जितेंद्र मंडल. तुम्ही घेतला. तुम्ही आता एक प्लेअर बाकी आहे यांचा.
उम्यामध्ये येणार, उम्यामध्ये.
Jitendra Mandal will be sold to Siddhi Eleven. आपले सामने होणार.
नाव काय टाकतोय? सिद्धी इलेव्हन.
Jitendra Mandal sold to Siddhi Eleven.
नाही नाही, हो गया, हो गया.
दहा प्लेअरचा खेळ होणार.
नाही नाही, त्याच्यामध्ये एक
नाही.
त्याच्यामध्ये तुझ्यामध्ये एक कमी आहे. कारण तुझं तू पहिलं ओनरचं नाव पण वेगळं टाकलं होतं.
आणि इथे ऑप्शन झालेले आहे. कृपया करून
दादा, आता प्रत्येक
टीम झालेली आहे.
तू आता प्रत्येकाची टीम सांग फक्त.
आता प्रत्येकाची टीम झालेली आहे. त्यांनी आपल्या टीम सोबत प्रॅक्टिस करावी आणि आणि ज्या दिवशी आपला मुकाबला असेल तेव्हा आपला संघ घेतवावा.
आणि ऋषा खेळणार दहा प्लेअरच आहे.
धन्यवाद सर्वांना. शुभरात्री. Good night.
मध्ये दहा खेळणार आहे.
See you on the next day.
हो.
Bye bye. Take care.
Extra नाही.